कोण आलंय आज? आम्हाला तर माहित सुद्धा नाही. तुम्ही चक्क आमच्या दारात प्रकट.
सरप्राईज तुम्हाला.
सरप्राईज. तर आज एकादशीचं सरप्राईज होय.
हा, महाशिवरात्र आहे म्हणलं चला.
महाशिवरात्र हो, बरोबर.
महाशिवरात्रीचं सगळ्यांच्या घरी जाऊन यावं.
सरप्राईज.
शुभ्राची गाठ घेऊन यावं म्हणलं. होय शुभ्रा.
शुभ्रा. शुभ्रा का इथं काय करते?
आमच्या शुभ्राचं चाललंय खायचं.
अरे फोन केलता तर उचलत सुद्धा नव्हतं.
ती झोपली होती.
कधी केलता
आत्या आणि वहिनी आली की आली माघारी परत ना.
अजून बघ व्हॉट्सअपला कॉल असेल.
हे कोण आलंय ग शुभ्रा?
व्हॉट्सअप कॉल केल्यावर कसं कळणार?
शुभ्रा.
अरे बाबा, माझा बॅलन्स नाही, मी व्हॉट्सअप कॉलच लावते कोणाला लावायचं मला.
तीनदा लावलेला आणि परत एकदा ह्याच्यानंतर
अगं मोबाईलचा डाटा चालू असला ना तरच व्हॉट्सअप कॉल लागतो, नाही तर लागत नाही.
होय.
मेसेज आला असेल की परत केला सुद्धा नाही.
हम्म.
बरं असू दे आता.
म्हणजे आता लग्नाला पुन्हा.
<laughs> मग कसा करायचा लग्नाला गेल्या?
हा.
काय तुझा बर्थडे?
हो, लग्नाला येते.
उठली बाळा वय. कोण आलंय ग?
येते का माझ्या बरं?
शुभ्रा.
येते फिरायला, येते का गाडीत?
आत्या बघ कुठं चालली आहे फिरायला बुर्र.
येते का? तू राहायची का बाई आमच्या बरं? इथं इथं कडव यायना, तिथे इतक्या लांब जाऊन का माघारी यायची?
<laughs> येईन की म्हणावं, सवय लागूस
होय का?
अगं त्याच्यात पाणी
तर. सवय लागल्या राहील म्हणावं. आता बाईंची ओळख झाली, ती शाळेत एकटी राहते, मग तशी आत्याची जायला दोन दोन दिवस राहील.
तुम्ही घालवल्यात काय हो?
तिला माझ्याच घरी न्यावं लागेल दोन एक महिने तिकडं.
हम्म. हम्म. जाते का बाळा आत्याच्यात?
मग तिला मेसेज लाव की.
शुभ्रा इकडे बघ की कोण आले हो का.
हम्म.
हो, ज्ञान वहिनी आली बरोबर का?
लगेच बेकार या.
हा, ढकलून देते.
का ग वहिनी की आपली ज्ञान वहिनी? ज्ञान वहिनी आहे का?
गो आगाव.
हाक मार बरं, कोण आहे ती?
तिला नाही येत बोलायला आणि काय येत तवा.
म्हणते की ज्ञानू.
अनु वहिनी, ज्ञानू वहिनी, अण्णा दाजी, चिव वहिनी सगळं बोलती.
अयो. अण्णा दाजी आलाय, पण अण्णा दाजी तिकडून पोरांच्या गाडीत उतारला की कुठं गेला?
<laughs> त्याला ती लय दिवस झालं मामाच्या सुट्टीला जायचंय, इथं पोरांबर हिंडाय उन्हाळ्यात.
आता उन्हाळ्यात हे तर उन्हाळ्यात पोरं त्याच्यात मापची सगळी हे डाग होतोय ना.
<laughs>
नाही नाही, पण ती त्यांच्या मामाच्या जातील की आणि ते काय फरक.
आता जत्रा आहे की अजून महिना दीड महिन्याने.
मग जत्रेला यायचं आता, तवर नाही तवर आमची भाजी कोथमीर संपती या.
कोथमीर तर किती लावली काय माहिती, संपनाच अजून तर.
लय टाकली सारखं वरवर बापू टाकत्यात.
बाजार आला का आता?
हाय आता परवा दिवशी नेलती आत्याने 10 रुपयाने पेंडी गेली.
अगो बाय,
मेथी
कालच
माती खेळती का ग?
कोथमीर महाग झाली आता 10-10 रुपयाला.
मेथी गेल्यावर जळून लय होती कालवणा पुरती बळ एवढी एवढी घावली.
माती खेळती का?
का बरं?
माती
आमच्या
काय माहिती आता
खेळती?
आजीनाथची लय भारी आहे.
उन्हाने लय सगळी गेली, दोन चार वापर होती.
वर झाकाय पाहिजे होतं हो काहीतरी.
अहो काय झाकतं आता, होतच
आणि
माती खेळती?
नाही.
आजीनाथने काय झाकलंय होय तेव्हा?
तसलं पांढरं झाकते ती काहीतरी, बऱ्याच ठिकाणी झाकते आता उन्हाळ्याचं.
खेळती का माती?
काहीतरी झालं त्याला. आता आजीनाथची किती भारी आहे.
काहीतरी हिर्या का काहीतरी उन्हाचं पडला म्हणून असं काहीतरी झालं, ते सगळी जळून गेली.
कसली उकलली? तू माती खेळती का?
अख्खं तिथं काढाय आलती.
माती
चला, आणि आमच्या आईची साडी आणायची राहिली होय आई.
माती खेळती का?
बघ आता.
माती
आणि तू म्हणसान तर आईला कुणी घेतली आहे साडी?
तिच्यात लेकरांनी.
<laughs> मी घेतली.
तुझं नाव
माझी घेते का माझी?
तसं नाही ठरलं होतं माझं की माझ्या आईला एक आणि हे आईला एक, दोघींना दोन साड्या घ्यायच्या म्हणून दिवाळीच्या टायमाला.
काय?
आईने आताशी घेतली दिवाळी साडी.
ते वहिनींनी काय किती किती पाठवले होते? 1200 ना?
हम्म.
त्यांनी 1200 रुपये पाठवले होते. तिला एक ब्लाऊज आणि एक साडी घेतलेली आणि अश्विनीच्याच घरी राहिली. ध्यानच नाही आता नाना इतक्या गडबडीत आली. मलाच माहित नव्हतं मी इकडे यायची म्हणून. मी तर अचानक
<laughs> ह्यांच्या अंगावर दिसली ना त्या दिवशी लग्नात घातल्या. माय म्हणले असलीच मला आवडती. म्हणलं मग घ्या, त्यांच्या तिथंच भेटती लाकडीत. मग त्यांनी जाऊन आणली. तोच जो आवडत होता तोच एक कलर राहिला होता, <laughs> बाकीचं सगळं संपलं होतं.
बाकीचं कलरच नव्हतं. त्याच्यावर दोघी तिघींनी फोन केलं ऑनलाईन पाठवा म्हणून.
हा,
मग सांग
भारी साडी, डोरा सिल्क, बरोबर का? डोरा सिल्क. चला ना आता आम्हाला ह्याला घ्यायचेत की तिघींना तीन आपल्याला.
कुणाला काय आहे?
सही काय हो, रक्षाबंधन.
रक्षा
ए
रक्षाबंधनचा वायदा केलाय.
<laughs>
रक्षाबंधन कुठे आहे अजून?
बघ किती सप्टेंबर महिन्यात.
नाही, रक्षाबंधनला साड्या असतात की वर्षात असते दिवाळीची आणि रक्षाबंधनची दोन्ही मिळून एक साडी
हा.
राहू दे, भांडणाला तिथलंय झालं.
असते भारी. <laughs> तोवर माझ्या 50 होत्या मला घेऊन वेगवेगळ्या पॅटर्न. <laughs>
अहो अजून चार मसलीवाल्याच्या तिथं अजून गडी सुद्धा मोडल्या नाही त्या.
तशाच आहेत होय.
तशाच आहेत पिको फॉलला टाकलेल्या.
साडीचं म्हणलं तर ह्यांना लय नाद आहे साडीचा. हा,
ते कसं असतं, रोज एक घातली पाहिजे आणि कुठं जायच्या हिशोबाने कवाच घ्यायच्या नसतात, कारण का आपण गावासारखं जातच नाही, घरी वापरायसाठी घ्यायचे असतात.
नवीन. हा, घरी वापरायला. हा, तर चला.
शुभ्रा चल मी चालली बाळा आता, बाय.
हो का, ते चालली
चला येते का?
आता वहिनीला नादावली.
ए खिचडी
हे ती खिचडी दे.
खिचडी खिचडी नेऊन ठेवली झाकून.
दे खिचडी.
तर ह्याच्यात खिचडी पण नाही का?
हाय की
म्हणजे
बाय बाय कर आत्याला.
एक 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 खिचडी का
बाय बाय कर की आता.
बाय बाय कर आत्याला.
बाबा कर की आत्याला तो.
पप्पी तरी दे की एक. हा दे.
दे. हं.
हा तू घे आता. हा
उम्मा दे ग बाळा, एक उम्मा
दे की.
दे की.
दे की.
<laughs> उम्मा दी.
हा
<laughs> हा, तू कर ग, तू कर ग.
मीच घेऊ होय, हा हा आता तू घे.
घे ग.
तू घे ग.
ते खिचडी खाणार.
ती खिचडी खायची चाललंय.
मला दे मला उम्मा मला.
तू घे की.
वहिनील दी ग,
ऐ,
वहिनील दी ग.
लय कुत्री आगा वय. चला आम्ही चाललो आता, चाललो आता.
चालले आता आत्या चालले.
आता ओ केलं
<laughs>
अगं
चाललो.
जायच्या टायमाला
लय बोलते ती, पण ते अजून तुम्ही नाही ना.
नवीन त्याला तुम्हाला आठवड्याला 2 दिवस राहावं लागेल इथं, तेव्हा ती ओळखल तुम्हाला.
ओळखी नाही ते झालं.
मला दे की उम्मा.
बकुळा चांगली ओळखते.
ए मम्मीला.
आ मला देते पी. हम्म? हा,
चल झालाय आम्हाला.
मला एक मध्ये.
चला
बाय बाय.
आपण आहेत घरी आता.
ह्या गालाला, ह्या गालाला.
आपण ह्याच्यातच गेल्या.
वय सोन्या त्या दिवशी ती सांगितलेलं.
आता गेल.